ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा पोलिस आनंद पांडव यांचे निधन. पांडव यांच्या निधनाने परिसरात हळहळ. सदलगा पोलीस स्टेशनचे ASI म्हणून कर्तव्य बजावत असलेले आनंद भीमा पांडव यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. आनंद पांडव हे गेली अनेक दिवस बेळगाव येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत होते. उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं आहे.
आनंद पांडव हे मूळचे हिरेकुडे येथील रहिवासी होते. अतिशय प्रेमळ व आपुलकीचा स्वभाव असलेले सहाय्यक पोलीस पदावर असताना त्यांनी अनेकांना मदत व न्याय देण्याचा प्रयत्न केला. सीमा भागातील निपाणी व सदलगा या दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये पोलीस पदावर प्रामाणिक सेवा बजावत असताना त्यांच्या कार्याची दखल घेत नुकतेच सदलगा पोलीस ठाण्यात ASI पदी प्रमोशन झालं आहे. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, चार मुली, एक मुलगा लहान आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांना पोटाचा आजारामुळे बेळगावमधील एक खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू होते. परंतु उपचार सुरू असताना त्यांचे आज सकाळी निधन झाले आहे. मृत्यूसमयी ते 54 वर्षाचे होते. सदलगा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आनंद पांडव यांच्या अकाली निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.